अजूनच. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज शिवांच्या शाळेमध्ये आषाढी एकादशीचा उपक्रम आहे, म्हणून त्यांना गेटअप करून यायला सांगितले, वारकरी किंवा विठ्ठलाचं वगैरे. तर त्याला मी इथे वारकरी बनवणार आहे आज. आणि ते मी आता त्याला पहिले आधी नाश्ता करून घेते, चपाती वगैरे. तर चपाती पहिले भरवून घेते, कारण की ते व्हाईट कपडे आहेत आणि त्याला वारकरी बनवून आहे, म्हणून नंतर ते खराब करेल, मग अंगाला वगैरे लावेल. तर मी आधी चपाती पटकन लवकरच भरवायला घेतली, कारण की वेळ लागेल निघवताना मग. आणि तो वेळ पण भरपूर लावतो खायला, कारण नाटके करतो, असे गाडी चालवत चालवत त्याचे सगळा नाश्ता वगैरे करतो, तर भरपूर वेळ लावतो. आणि मग इथे मी आता त्याचा भरवले आणि त्या डब्बा भरून आणला आहे. तर आज भेंड्याची भाजी आणि चपाती दिली त्याला, असे तुकडे करून द्यायला लागतात त्याला. तर इथे बॉटल, वॉटर बॉटल आणि डब्बा भरून घेतला त्याचा. आणि आता त्याला निघवायला घेते मी इथे तयार करायला. तर या भिंतीच्या बाजूला कपडे दिसत आहेत सुकवलेले, कारण की आमच्याकडे पाऊस भरपूर आहे, तर कपडे पण सुकत नाही, सगळीकडे तेच वातावरण आहे. तर इथे इग्नोर करा जरा. आणि हे बघा, हे कपडे मी व्हाईटवाले, त्याला असा झब्बा आणि म्हणजे कुर्ता आणि लेंगा आहे. तर तो मी मिशोवरूनच मागवला आहे. तर 8 दिवसापूर्वीच मागवला होता, पण 8 दिवसाच्या आधीच आली, 4-5 दिवसामध्ये पार्सल आली. तर मग बरंच झालं, नाही तर मग तर बरंच झालं. मग इथे आता मी त्याला कपडे घालून घेते. आणि तर नंतर पप्पांना त्याचे सांगितलं होतं रात्री मी झेंडा वगैरे आणायला, कारण की माझ्याकडे टाळ नव्हते त्याच्यात द्यायला. मग ते झेंडा आणला होता छोटासा, म्हणजे पताका बोलतो आपण त्याला ते. आणि इथे माळ वगैरे आणली होती. त्यानंतर गंध लावायचा होता मला इथे त्याला, म्हणजे कपाळाला आपण लावतो तो यू शेपमध्ये असा. आणि काजळ, तर काजळ आणायला मी बबडीला पाठवली होती आमच्या रिद्धीचा. आणि इथे समोर ठेवूनच मी मोबाईल शूट करते, कारण की हातात पकडायला आज काही वेळ नव्हता कोणाकडे. सकाळची एवढी भरपूर गडबड असते की म्हणजे सकाळी मुलांचे डब्बे ते तर तीन डब्बे असतात मला, कारण की त्या सोनू बबडीला दोघांना ते दोघींना सकाळी डब्बे नेतात, खाऊन जातात. त्याच्यानंतर शिवांशचा पण डब्बा असतो, त्याला भरवायचा असतं. त्याच्यानंतर पप्पा निघतात थोड्या वेळाने. अशी सगळी तारेवरची कसरत असते सकाळी मला, कारण की सगळ्यांना व्यवस्थित त्यांना जिथल्या तिथे डब्बे, त्यांना सगळ्या आंघोळीला पाणी वगैरे किंवा कपडे वगैरे सगळ्यांना जिथल्या तिथे द्यायचे असतात. तर सकाळी माहितीच आहे तुम्हाला, सकाळी शाळेत जाताना किंवा क्लासला वगैरे मुलांना जाताना भरपूर आपली तारेवरची कसरत होते स्त्रियांची. तर इथे मी आता त्याला गंध शोधते देवाच्या. तर आमची सोनू असली की मला हे सर्व करायला लागत नाही, कारण की ती मग मदत करते मला, सर्व तीच करते. कुठे काय कार्यक्रम असला तर शिवांशला किंवा बबडीला ती मला भरपूर मदत करते, म्हणजे मला एवढं करायला लागत नाही. तर माझी मग एकटीची सगळे सर्व इथे गडबड होते, कारण की त्याला भरवायला वगैरे वेळ लागतो ना. तुम्ही बघितलंच आता किती खेळवताना त्याला अर्धा तास लागतो तर भरवायला, कारण की लवकरच मग तयारीला लागायला लागतं, कारण की व्हॅन येते मग त्याची 9:30 9:20पर्यंत व्हॅन येते, कधी लवकर पण येते. तर मग पटापट पटापट बरोबर त्याला मी इथे रेडी करत होते. तर पावडर वगैरे लावून घेतली. आणि तर हा शिवांचा ड्रेस पण काल परवा आला होता, परवाच आला होता. तर तिथे मी त्याला मग रात्रीच ऑल्टर वगैरे करून घेतली हाताना, आणि जरा पायाला पण लांब होता खाली लेंथ त्याच्या लेंग्याची, तर मग ती पण मी ते रात्री ऑल्टर करून वगैरे घेतले आणि हाताना वगैरे. तर तेव्हा आता मला मग तेवढं बरं पडलं, म्हणजे रात्री करून घेतले होते म्हणून. तर इथे मिस्टर शोधत होते गोळी, गंधगोळी, तर ती पण मिळत नव्हती, म्हणजे होत्या तर तुकडे तुकडे होत्या. आणि मग इथे त्या कलर वेगवेगळे होते, म्हणजे जरा लालसर होता एक, आणि मला पाहिजे होती व्हाईट, व्हाईट नव्हतीच. मग बबडी इथे काजळ घेऊन आली, तिला विदूचा काजळ आणायला पाठवला होता तर ते घेऊन आली. तर तो पण जरा व्हाईट होता, सर्व पावडरमध्ये ठेवला होता, तर तो त्याचा मी वरचं सर्व काढून टाकला. तर इथे सर्व करताना लेटच झालं होतं शेवटीला, आणि मग व्हॅनचा टाईम पण होत आलेला. तर इथे केस विंचरले. तर इथे बघा मी आता याने मिस्टरांनी मला गंध उगाळून दिला, तर तो मी आता अगरबत्ती काटेने असा गंध लावून घेते, हा बघा यू शेपमध्ये असा, आणि वारकऱ्यांचा जसा असतो तसा अशा प्रकारे. आणि इथे मग मध्ये काजळाचा टिका लावला. तर मिस्टर सांगत होते असा नको, असा असा अशा लावू, जरा खाली लावू, मग जरा मोठ्या आकारात घे तर तो दिसेल, कारण की व्हाईट असला तर असता तर एकदम डार्क व्यवस्थित छान दिसला असता. लाईट म्हणजे रेड कलरमध्ये तर लालसर होता, त्याच्यामुळे दिसत नव्हतं उठून, तरी पण मग झाला व्यवस्थित. तर त्या इथे मग मी काळा काजळाचा मध्ये टिक्कासुद्धा लावून घेतला.
चुकल्यावर दिसेल आता बरोबर.
तर इथे अशा प्रकारे मी काजळचा गंध वगैरे लावून घेतला टिक्का आणि त्याला पावडर लावली, कारण की पसरेल म्हणून, कारण की घाम आल्यानंतर मग पसरेल ना सगळे अंगाला वगैरे लावेल. तर हा इकडे जो बेडच्या बाजूला पसारा दिसतोय तो माझे तिकडे शिलाईचे कपडे वगैरे आहेत, तर इग्नोर करा जरा. आणि त्याच्यानंतर इथे माळ घातली त्याला आणि झेंडा वगैरे सगळं तयार करून दिलेला पप्पांनी, तो काटे वगैरे लावून. आणि इथे टोपी पण मी थोडीशी कमी केली होती, म्हणजे साईज पप्पांच्या साईजची होती ती टोपी. आणि मग अशा प्रकारे आमचा वारकरी तयार झालेला आहे, बघू शकता. तर कसं वाटतंय वारकरी माझा छोटासा, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवटला घाईच झाली गडबड, कारण की व्हॅन आली आणि मग व्हॅनवाले काका हॉर्न वाजवत होते आणि मग कानाला गंध लावायचा राहून गेला होता, तो सुद्धा मी लावून घेतला इथे आणि पूर्ण केलं सर्व गेटअप अशा प्रकारे. तर डब्बा वगैरे भरून ठेवला होता आधीच, म्हणून जरा बरं झालं, नाही तर मग राहिला असता डबा. तर पटकन घाईघाईमध्ये आता मी इथे सर्व रेडी केला आणि त्याला थोडेसे तो फोटो वगैरे काढले. बबडीला सांगितलं फोटो घ्यायला, तर फोटो काढले आणि थोडंसं नाचून त्याला बोलली जरा शॉर्ट, छोटेसे शॉर्ट करूया आपण, बनवूया म्हणून ते शॉर्ट पण मग थोडीशी नाचायला सांगितली. आणि काका हॉर्न वाजवत होते, तर मग लगेच आम्ही गेलो. तर बघू शकता अशा प्रकारे शिवांचा वारकरी गेटअप झालेला आहे. तर कसं वाटतंय? अगदी लहान मुलांना गेटअप केल्यानंतर खूप छान दिसतात, मोठ्यांपेक्षा लहान मुलांना असं खूपच सुंदर दिसतात. थोडेसे फोटो वगैरे काढले आणि गडबडीत नंतर काका थांबले होते, तर मग लगेच घेऊन गेली, निघाली त्याला मी इथे व्हॅनमध्ये. आणि लकीली आज पाऊससुद्धा कमी होता, म्हणजे पाऊस नव्हताच म्हणून आज बरं झालं, नाहीतर मग मॅडमनी सांगितलंच होतं की पाऊस असला तर मग कॅन्सल होईल आजचा जो कार्यक्रम होता तो. तर इथे बाहेरसुद्धा फोटो काढले थोडेसे 2-3. इथे पप्पा, बाबडी आणि मी सर्व सोडायला निघाले. पप्पा पण इथे बाहेर आले होते काम ठेवून त्यांचा. तर बाहेर चिखल आहे बघू शकता, पाऊस येऊन गेला होता. आणि इथे बसमध्ये व्हॅनमध्ये त्यांची छोटे छोटे रुक्मिणी वगैरे झाले होते बघा छोट्याशा, आणि वारकरी तर किती सुंदर अशा तयार झाल्या होत्या बघा, निघाल्या होत्या.
बॅग ठेव तिकडं, जा. हा. चला.
Bye bye. तर हे शिवांचे काही फोटो आणि त्याच्या मॅडमने पाठवले होते व्हिडिओ. तर हे बघा शाळेतले व्हिडिओ किती सुंदर आणि छान सगळ्या रुक्मिणी विठ्ठल बनल्या होत्या. तर बघू शकता, मला त्याच्या मॅडमने पाठवले होते ते व्हिडिओज. तर ह्या लहानग्यांच्या हातात बघू शकता छोट्याशा पालख्या आणि विठ्ठलसुद्धा किती सुंदर अशा प्रकारे त्यांना सजवलेले आहेत. विठ्ठल रुक्माई बनवलेले आहेत वारकरी. तर लहान मुलांचे तर कौतुक करू तेवढे कमीच, किती सुंदर आणि छान दिसतात तयार केल्यानंतर. तर बघू शकता.
वरती बघायचं वेदांत.
तर अशी त्यांच्या शाळेतली दिंडी काढली होती. तर फ्रेंड, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि thanks for watching.